Amravati येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयात अद्ययावत हिमोडायलिसिस युनिट कार्यान्वित झाले आहे. गोरगरीब व गरजू रुग्णांना हे युनिट उपयुक्त ठरेल. जिल्ह्यात आरोग्य सेवेचा दर्जा उंचावण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केले आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयात अद्ययावत हिमोडायलिसिस युनिटचे उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले. यावेळी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, दिलीप इंगोले, युनिट प्रमुख doctor Sunay Vyas, nephrologist doctor Swapnil Molke, doctor Nikhil Badnerkar, doctor Saurabh Lande, doctor Shubhangi Verma आदी यावेळी उपस्थित होते. किडनीची कार्यक्षमता अगदी कमी होणे किंवा निकामी झाल्यावर डायलिसिसची गरज भासते. रक्तशुद्धीकरणासाठी ही प्रक्रिया नियमित करावी लागते. पीडीएमसी रुग्णालयात हिमोडायलिसिस युनिटद्वारे महिन्याला 250 ते 150 व्यक्तींवर हे उपचार केले जातात. गोरगरीब व गरजू रुग्णांसाठी ही सुविधा उपयुक्त आहे. शासनाकडून गरीब व गरजू रुग्णांसाठी राबविण्यात येत असलेल्या योजनांचा लाभ गरजूंना मिळवून द्यावा. महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेबरोबरच अल्प उत्पन्न गटासाठीच्या योजना उपक्रम प्रभावीपणे राबवावेत, असे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले आहे. यापूर्वी हे युनिट 5 खाटांचे होते. आता 10 खाटा उपलब्ध करून दिल्या असून हेपॅटायटिस बी व हेपॅटायटिस सी या रुग्णांसाठी प्रत्येक एक खाट राखीव ठेवण्यात आली आहे, अशी माहिती युनिट प्रमुख डॉक्टर व्यास यांनी दिली. यावेळी पालकमंत्र्यांनी रुग्णांशी संवाद साधून त्यांना दिलासा दिला.
त्यावेळेला लावल्या गेलं होतं, त्याची सावली एवढी मोठी झालेली आहे की तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला त्या सावलीची गरजही भासते आणि ती सावली आपल्याला मिळते. ज्या ज्या गोष्टी आपण सांगितल्या त्या सगळ्याच गोष्टी कशा करता येतील याचं नियोजन आपण नक्कीच करू. पण महिलांसाठी जर मागितलं तर मी तातडीनं ते देऊ शकते, एवढं नक्की. आम्ही आत्ताच नवीन महिला धोरणाला समोर जातो आहे आणि त्याला आम्ही इम्प्लिमेंटेशन पॉलिसी असं म्हटलेलं आहे. तर प्रत्येक हॉस्पिटलला असं महिलांसाठी असावं असं आम्ही त्या पॉलिसीमध्येच घेतलेलं आहे. पण त्याच्याही पलीकडे जाऊन जो DPDCचा जो फंड आहे तो 3% फंड हा महिलांच्या उद्धारासाठी, त्यांना मदत करण्यासाठी, त्यांच्या व्यवस्थेसाठी आपण वापरू शकतो, याचं प्रोव्हिजन देखील आपण करून घेतलेलं आहे. आणि म्हणून मी अधिकारांनी सांगते आहे की ते आपण नक्कीच करू शकू.
Vidarbha news bureau, Amravati.